नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 2750 क्विंटलची, कमीत कमी दर 6890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7155 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक 10,500 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 10,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7210 रुपये क्विंटल. बारामती कापूस मध्यम स्टेपल आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6600 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1455 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 279 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. नेरपूर सुपंत कापूस लोकल आवक 44 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक 1379 क्विंटलची, कमीत कमी दर 6775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6975 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7010 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक 1230 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7070 रुपये क्विंटल. अकोला वरगाव म्हणजे कापूस लोकल आवक 2177 क्विंटलची, कमीत कमी दर 7396 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7433 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक 3146 क्विंटलची, कमीत कमी दर 7331 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7396 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल.
पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 2089 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. उमरखेड कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 224 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 2040 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7186 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6975 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक 1248 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7030 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. तरी होते 17 डिसेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.